येथील महिला डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केली आहे. मानसिक त्रासाला कंटाळून त्याच्यावर अत्याचार केले गेले आहेत. याच्यात पोलीस अधिकारी अडकले आहेत, त्यांना अटकसुद्धा झाली आहे. काय सांगाल याबद्दल?
असं आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ माजली पाहिजे अशा पद्धतीचं हे कृत्य घडलेलं आहे आणि हे भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये घडलेलं आहे आणि ह्याच्या पाठीशी जे गुन्हेगार आहेत ते गुन्हेगारसुद्धा भारतीय जनता पक्षाचेच आहेत आणि सरकारी अधिकारी, पोलीस अधिकारी हे सगळे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झाल्याचा पुरावा आता जनतेच्या समोर आलेला आहे. त्यामुळं त्या बाईला, त्या डॉक्टर मॅडमला न्याय तर मिळालाच पाहिजे, पण त्याबरोबर महाराष्ट्रामध्ये असे अनेक अन्याय झालेले आहेत, अनेक अत्याचार झालेले आहेत आणि सगळे ते भारतीय जनता पक्षाच्या पुढाऱ्यांनी आणि त्यांच्या संगमनाथानं शासकीय अधिकाऱ्यांनी केलेले आहेत. त्यांचीसुद्धा संपूर्ण चौकशी झाली पाहिजे ही मागणी या निमित्तानं मी काँग्रेसच्या वतीने आपल्यासमोर करतो आहे. खरं तर ती डॉक्टर अतिशय गरीब, प्रामाणिक, सेवेचं, जनसेवेचं काम करत होती आणि तिच्या दुर्बल्याचा फायदा घेऊन या ठिकाणी त्यांनी फार मोठा तिच्यावर अन्याय केलेला आहे, शारीरिक छळ केलेला आहे, लैंगिक शोषण केलेलं आहे आणि फार मोठा अन्याय तिथे झालेला आहे. जगामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये हे कृत्य असं अनेक घडले, पण हे कृत्य फार भयानक आहे. ह्याच्यामध्ये त्या पक्षाचे खासदार असतील, माजी खासदार असतील वगैरे सगळे इन्व्हॉल्व झाले. त्यामुळे ह्याची सखोल चौकशी करावी काँग्रेसच्या वतीने मी मागणी करतोय आणि येत्या 15 दिवसामध्ये जर चौकशी झाली नाही तर आम्ही सातारा जिल्ह्याचे जे SP आहेत ते SPंच्याकडं आम्ही निवेदनाद्वारे किंवा काही वेगळ्या पद्धतीनं कार्यक्रम करून या प्रकरणाला वाचा फोडण्याचं काम काँग्रेसच्या वतीनं मी केल्याशिवाय थांबणार नाही, हे मला या निमित्तानं सांगायचं आहे. आणि वास्तविक पाहता एका डॉक्टर महिले जर या सरकारी दवाखान्यामधली डॉक्टर महिला जर सुरक्षित नसेल, शाळेमध्ये शिकवणारी अंगणवाडीची महिला सुरक्षित नसेल, कॉलेजमध्ये शिकवणाऱ्या प्राध्यापिका जर व्यवस्थित नसतील, या राज्यातल्या महिला जर सुरक्षित नसतील तर हे न्याय मागायचा कोणाला? आणि काय करतायत मुख्यमंत्री, काय करतायत महाराष्ट्राचे गृहमंत्री? दिवसा ढवळ्या खून पडतायत, चोऱ्या होत आहेत, लबाड्या होत आहेत, लफंगे लोक येत आहेत, दिवसा ढवळ्या महिलांच्यावर अत्याचार घडल्या जात आहेत. याला कोण जबाबदार आहे? पुलवामाच्या हत्याखंडामधले अजून आरोपी सापडलेले नाहीत तुम्हाला. काय चाललंय काय? लोकांची दिशाभूल करण्याचं महापाप ही लोक करतायत आणि हे थांबलं पाहिजे. आणि हे जर नाही थांबलं तर महाराष्ट्रामध्ये फार मोठा उद्रेक होईल आणि त्या उद्रेकाचं नेतृत्व काँग्रेस पक्षाला करावं लागेल. ही भयानक परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणून मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की ताबडतोब त्या बाईला आणि तिच्या चुलत्याशी मी रात्रीच फोनवरनं बोललेलो आहे. सगळी माहिती मी चुलत्याकडून घेतली. अक्षरशः तिचे चुलते ढसाढसा रडत होते. मी फोनवरून सगळी माहिती घेतलेली आहे. एवढी तरुण डॉक्टर, तिच्यावर जर अशा पद्धतीचा अत्याचार होणार असेल तर कसं चालणार? हा भयानक परिस्थिती आहे. लोकांनी याचा विचार केला पाहिजे. कोण आहेत लोक, तिच्या पाठीशी कोण आहेत, कोण करतं हे सगळा चौकशी झाली पाहिजे आणि ती झाली पाहिजे. त्यासाठी काँग्रेस रस्त्यावर उतरेल.